नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. भावडो झाला का व्यवहार? किती दिले? चार दिले का? ही जोडी आपण घेतली का? काय भावात घेतली आपण?
पांडुरंग काशीराम पाटील लांबकानी.
पांडुरंग काशीराम पाटील लांबकान लांबकाने. जोडी कितीला घेतली आपण?
एक पाच.
एक लाख पाच हजारला. काय बोलीत दिली भाऊ यांना जोडी?
सगळ्या बोलून दिली त्यांना. गाडी वखर काय लोखंड्या लोखंड्या नाही, फक्त फक्त गाडी वखर आहे आणि गरीब आहे.
हा गरीब आहे एकदम. हा, दाताला कसे करदात आहे का?
करता ते
हा, ते सहा आहे, सहा सहा.
सहा सहा आहे का? भावडोचा व्यवहार कसा वाटला? एकच नंबर ना? व्हिडिओ बघून आले ते का? असं आहे का? एकच नंबर, एकदम गरीब आहे वासरं.
गरीब लय, एकदम गरीब.
एकच नंबर वासरं आहे मित्रांनो. आता ही जोडी आपण घेतली का भाऊ?
हो.
काय नाव आपलं?
हिरामन काशीराम पाटील, सनपुले, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
अं, चोपडा, जिल्हा जळगावचे.
हो, चोपड्याचे, चोपडा तालुक्याचे.
अं, जोडी चोपड्याची आहे का? दादा, जोडीला जोडी कितीला घेतली आपण?
एक अकराला.
एक लाख अकरा हजारला घेतली का दादा?
हो,
हा, हे बी सहा सहा जात.
हे बी सहा सहा दहा आहे का?
सगळी बोलीवर घेतली.
एक लाख अकरा हजार रुपयाला घेतली मित्रांनो जोडी, सहा सहा दहा ते. बावडोचा व्यवहार कसा वाटला?
मस्त आहे, एकदम मस्त माणसं आहे.
एकदम मस्त माणसं आहे.
हो, बैल एक नंबर भेटली.
बैल कसे भेटले आपल्याला? एकच नंबर ना? टेन्शन नाही आता दहा वर्ष.
हो.
मालकाचं कालणार रे.
मालक कोण आहे?
मला नाही रे बाबा, मला बाबा मला
काय नाव काय ना काय नाव आपलं?
हिरामन काशीराम पाटील.
हिरा हिरामन काशीराम पाटील आपले वडील आहे का?
हो.
एकच नंबर जोड्या दिल्या. पूर्ण किती आहे? तीन जोड्या आहे का?
सहा आहे, सहा.
सहा जोड्या आहे का?
सहा जोड्या नाही, सहा बैल.
सहा बैल हे दोन आहे, हे दोन्ही अजून आहे मधले गोरे.
सहा बैल आहे पूर्ण. मधले गोरे आहे का?
पावऱ्याने घेतले ते.
हे कोणी घेतले?
हे नाही घेतले, यांनी घेतले.
ओ दादा, नाव सांगा आपलं.
रामलाल पावरा, रामलाल शिरपूर.
राम रामलाल शिरपूरचे का आपण?
पावरा.
हा, कितीला घेतली जोडी?
एक्क्याऐंशी दिली, एक्क्याऐंशी ला.
कितीला? एक्क्याऐंशी हजारला घेतली का? दाताला कसे?
चार चार जाती, गाडी वखर कंप्लीट.
चार चार जाते, गाडी वखर. आज सकाळ सकाळी काम करून टाकलं डायरेक्ट डाय मोकळा आज.
करून म्हणजे देऊन टाकायचे आज.
हा, एकच नंबर वासर आहे, पूर्ण क्वालिटीचे बघू शकता. दीपक भाऊ, आपलं नाव मोबाईल सांग.
दीपक आगोने, मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणऐंशी पंच्याऐंशी अडतीस तेरा.
हम्म बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे जर क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला घ्यायच्या असेल तर भाऊला संपर्क करू शकता. मग यांना चमकव ना.
टोनू भाऊ आमचे
कोण कोण कोणत्या गावा गावाहून आले आपण?
बैल मालक आहे.
हा,
हे चोपड्याचे.
चोपड्याचे का आपण? कपड्याचेच आहे का?
चाळीसगावचे
सगळे आपले सहकारी हा,
जोडीदार कंपनी.
मित्रमंडळ आहे. क्वालिटीची अशी आणतो का डायरेक्ट?
हो, क्वालिटी क्वालिटी पाहून लोक थांबतात आमच्याकडे.
बरोबर आहे, बघू शकता मित्रांनो क्वालिटी.
गॅरंटी नुसती क्वालिटी नाही ना, गॅरंटी बी राहते झोपायची.
बरोबर आहे.
हा, सगळ्या बोल्या राहते.
जोड्या किती होत्या आज दावणीला?
आज सगळ्या आहेत ना, सात आठ जोड्या आहेत ना.
सात आठ जोड्या. हे आता सहा बैल दिले का?
दिले, बाकीचे राहिले.
तो एक दिलाय तिकडं, तो एक बी दिलाय.
हा, तो समोरचा किती दिला तो?
हा, तो एक्केचाळीस ला.
एक्केचाळीस हजार दिला. बावडो बावडो आपलं नाव नाव सांग.
या ना ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न बावडू शिंदे.
हा हा, वडा ना जोड्या ना थोडं, वडा वडा
लाडू असं पहिले.
हकल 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 हकल.
वडा जोड्या ना. अशा प्रकारच्या क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला घ्यायच्या असेल तर बावडू शिंदे यांना संपर्क करा मित्रांनो. अशा प्रकारच्या क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला मिळून जातील. एकच नंबर बैल आहे.
ते थोडे गाडी बदलले पंधरा हजार फोन.
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ झाली का बोनी बिनी काही झाली का?
बोवणे झाले, चार दिले.
व्यवहार चालू आहे का?
व्यवहार चालू. भाऊ राहिले ते आपले जोडीदार आहे, भाऊच आहे.
जोडीदार हा,
त्यांना काही व्यवहार करायचं काम नाही आहे. त्यांना आवडलं तर आपण एक शब्दात देऊ त्यांना, काही विषय.
बरोबर आहे. एका शब्दात देऊ आपण.
हो हो. कोणता पसंत झाला ते का पाया पड सोडार ती का सोडार आहे? अनवर शेठ नावावर येले समजा गिरे का.
शेठ वासर किती आज?
वासर पंचवीस होते, पंचवीस मधून एकवीस विकले, चार वासर राहिले फक्त.
पंचवीस होते का? एकवीस आजच आजच विकले का?
हा नाद खोळाच करून टाकला. हा मग सकाळी पूर्ण अमरावती, अकोला, खामगाव, मुक्ताईनगर तिकडचे गिरेक होते सकाळी.
अरे हा, पूर्ण विकून टाकले एकवीस वासर.
एक जणाला सात दिले पंचवीस हजाराच्या भावाचे.
हा, एकवीस विकले, आता हे राहिले.
एक एकवीस विकले. आता हे चार होते, तो बी सत्तावीस ला दिला लासलगाववाल्यांना.
हा
आता हे चार राहिले, हे बी पंचवीसच्या भावाचे देऊन टाकू तिघं बी.
हा समोरचा. हा, तिघं पंचवीसच्या भावाने देऊन टाकू.
नाही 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 बरोबर. हे पंचवीसच्या भावाचे ना एकवीस हजाराचा आहे.
हा एकवीस हजारचा, फक्त एकवीस हजार रुपये किंमत आहे.
हा हा एकवीस हजाराचा आहे आणि दोघं पंचवीस हजाराच्या भावाचे.
हा, कुठला माल होता हा शेठ?
हा डायरेक्ट रायबागचा कर्नाटकचा माल होता. हा यात्रेचा माल होता.
कर्नाटकचा रायबागचा माल होता, यात्रेचा माल होता का?
या यात्रेचा माल होता. तीन राहिले फक्त पंचवीस वासरामधून, ते बी देऊन टाकू.
तीनच राहिले का?
चला होणार पुढे.
बसू नका ओढा. बोरकी काढून तू मोकळं सोडून दे.
पहा मित्रांनो वासरं एकच नंबर, एकवीस वासरं देऊन टाकले. आता हे चार वासरं राहिलेले मित्रांनो, बघू शकता. वासरं पहा मित्रांनो, एकच नंबर आहे. नाथखुळा
या पुढं.
हा बच्चे एकच नंबर आहे,
अरे सोडू नका.
बच्चे एकच नंबर मित्रांनो. क्वालिटी पहा वासरांची.
नमस्कार दादा. हा झाला झाला यावर झाला. ये ये पंचवीसच्या भावाचे दिले. हा
इसको बोलते क्वालिटी, अन्ना की क्वालिटी,
क्वालिटी आहे आपली, क्वालिटी राहते भूषण शेठ.
अन्ना की क्वालिटी. हा अठरा हजार द्यायचा का
फक्त देऊन देऊ अठरा हजार रुपयाला, अठराला देऊन देऊ, जाऊ द्या तिकडं.
बाबर का? इथं आले हो, इथं आले इथं आले शब्द नाही बदलला पाहिजे.
हो नाही दिलं तर फक्त नोट देवा, शब्द नाही बदलणार. चुकून चाटायची सवय नाही. पंधराला नाही होणार का? नाही, पंधराला ना अठराला, फक्त अठराला, सोळाला बी नाही, सतराला, अठरा रुपये, अठरा हजार मधून अठरा रुपये बी कमी होणार नाही.
सोळा हजार रुपयाला होईल का? अठरा हजार रुपये ऑफर आहे. पहा मित्रांनो वासरू,
फायनल फायनल अठरा रुपये बी कमी होणार नाही.
वासरू एकदम हाईटशीर आहे, बघू शकता उंची त्याची, एकच नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी बघा, क्वालिटी.
अन्नाच्या डोक्याला उंची लागते त्याची फार,
हो
एकच नंबर.
देऊन देऊ फक्त भूषण दादा.
हा अठरा हजार रुपयाला भेटेल मित्रांनो हे वासरू. घ्यायचं असेल तर अण्णाला संपर्क करा. अण्णा शेठ नाव सांग.
आपलं गणेश नागराज सूर्यवंशी, मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी अडतीस पंचेचाळीस बावन्न.
हा गणेश सूर्यवंशी. हा
हो फक्त घ्यायचं राहिलं तर कॉल करा दादा.
हा बळच कॉल करू नका का रे.
लय उपगावता रे भाऊ.
वासरू म्हणजे वासरू आहे मित्रांनो. अंकुश दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा जोड्या किती आणल्या आज?
आपण आज दोनच जोडे दादा आपल्याकडे.
दोनच जोड्या होत्या का?
हो.
आता एकच उरली का?
नाही, हा एक बाकी.
दोन आहे का अजून?
हो.
बोनी नाही का?
नाही, अजून नाही, आता चालू आहे, पाहू राहिले अजून.
असं आहे का?
हो.
काय ऑफर रावली हिची?
हे चार दात साधा द्या, सगळे कामाला चालू आहे, गाड्याला वकऱ्याला.
चार दात सर्व कामाला चालू आहे.
हो, गॅरंटी आहे, मार्क्या पैसे सगळं गॅरंटी राहील.
मार्के पैशाची गॅरंटी राहील. चार दात सहा दात एकच नंबर कामाला चालू आहे. वडा वासरांना, वासर एकच नंबर मित्रांनो. घ्यायचे असेल तर अंकुश बोला संपर्क करा. पहा मित्रांनो वासर कामाला असे पळतील, एकच नंबर आहे,
गरीब एकदम गॅरंटी राहील दादा, सगळ्या कामाची गॅरंटी राहील.
गॅरंटी राहील.
हो.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण गॅरंटी राहील. एकदम गरीब वासर आहे, घ्यायचे असेल भाऊ संपर्क करा. दादा अजून एक आहे का?
हो, हे एक आहे.
ही एक जोडी मित्रांनो अंकुश भाऊची. अंकुश भाऊ काय ऑफर याची?
हे सहा सात जाते दादा, हे बी.
सहा सात दाती का?
हो, हे सांगायला आपण पंच्याण्णव हजार रुपये सांगतो, एक्क्याण्णवला सोडून देऊ फायनल.
सांगायला पंच्याण्णव सांगतो. एक एक्क्याण्णव हजार,
सगळे गॅरंटी भेटेल दादा यांची. हो, एक्क्याण्णवला सोडेल फायनल.
एक्क्याण्णव हजारला सोडून टाकायची.
हो.
एकच नंबर. दाताला कसे?
हे सहा सात जाती.
सहा सहा दाती का?
हो, गरीब आहे, गॅरंटी भेटल.
हा
हा काय दादा, हे पाय, हे ना गॅरंटीचा माल आहे, वस्तूला चांगल्या वस्तूला पैसे द्यावे लागतील.
बरोबर आहे.
हा गॅरंटी आहे. अनाडी बोर राहिले तर आपण कमी जास्त करून देऊ.
मजबूत माल, मजबूत आहे एकदम, मजबूतीचा माल आहे.
दुपणीचा माल आहे, गॅरंटी.
गॅरंटी, फुल गॅरंटी.
घडी घडी बदलाव होणार नाही, शेतकऱ्याला भाडं टाकायचं काम राहणार नाही.
बरोबर आहे, एकच नंबर आहे. दादा आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
अंकुश राठोड, सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस.
हा धन्यवाद.
व्यवहार चालू आहे दोन हजारांना कमी आहे.
व्यवहार चालू आहे का?
व्यवहार चालू आहे. नाव घ्या. इकडे या पुढं भूषण दादा. तुमचं नाव सांगा, तुमचं
खडकीवाले मागताय भूषण शेठ.
ओ नाव सांगा, नाव सांगा, ला लाजू नका, लाजू नका कॅमेराला.
नाव सांगा फक्त. अहो सांगा ना. अहो तुमचं नाव सांगा. हा तुमचं नाव सांगा, तुम्ही तुमचं नाव सांगा.
नाव सांगा, नाव सांगून द्या.
धनराज काकाजी मांडोळे हे आपल्या नावानं एक महिन्यापासून होते का वासरांची गाडी आली का आम्हाला फोन करा.
हा, एक महिन्यापासून, बरोबर आहे.
मग आता आपण आणले होते पंचवीस वासरं, एकवीस मधून आता आपल्याकडे राहिले होते चार, चार मधून मी दोन गेले, आता राहिले फक्त दोन.
पंचवीस वासर आणले होते, चार राहिले होते,
हा त्यांना एक एकवीस हजाराचा दिलेला आहे.
दोनच राहिले. एकवीस हजारला दिला का?
हा, एकवीस हजाराचा दिला. द्या नोट द्या. ते नोट कुठे आहे? हा, मार दाब एकवीस हजाराचा, मार एकवीस हजाराचा, मार मार दाब. पंचवीस हजार जाऊ दे.
हा ना, राहू द्या.
अण्णांनी थाप मारली मित्रांनो, एकच नंबर. एकवीस हजार रुपये,
जरा पाणी इकडे बांधणार आहे.
इथं दिलाय ना, याच्या बाजूला बाजूला
एकवीस ला दिला.
एकवीसला दिला, अठराची ऑफर होती तरी बी.
हा
हो तेव्हा घेतला नाही हो ऑफर मध्ये,
हा, हा पर चांगले ऍड्रेस सांगत होते तुम्ही, बरोबर आहे ना?
तेव्हा बोललो नाही का आता. हे यांचा बी एक घेऊन द्या हो, हे वाचू दिलंय आपण त्यांना सत्तावीस हजाराला.
हा, ओ काय नाव आपलं?
जीवनराव जयराम मोकाटे, जीवनराव जयराम मोकाटे,
काय? जीवनराव मोकाटे. कोण गावचे आपण?
वाटकी गाव, लासलगाव.
लासलगाव वाकी. लासलगाव वाकीचे. वासरू छोटू शेट करून घेतलं का?
हा
हा, कितीला घेतलं वासरू?
वासरू तेवीस ला घेतलं.
तेवीस हजारला घेतलं का? टांग्यासाठी घेतलं. तेवीस हजार रुपयाला वासरू घेतलेलं आहे मित्रांनो. शेतकरी आहे, एकच नंबर वासरू घेतलं तेवीस हजार रुपयाला, टांग्यासाठी घेतलेलं आहे. हा किती दिलाय?
बेचाळीस ला.
आपण आहे का मालक? काय नाव आपलं?
रवींद्र भीमराव पाटील,
रवींद्र भीमराव पाटील. कोण गावचे आपण?
परकांड्याचा आहे, परकांडे,
हा, फरकांडे, तालुका एरंडोल तालुक्याचे आहे का?
तालुका एरंडोल.
दाताला कसा आहे?
हो चार दात, चार दात.
चार दात आहे का? किती दिला बोलले?
बेचाळीस, चार दात.
बेचाळीस हजार. दाताला चार दात आहे. फक्त बेचाळीस हजार रुपये दिलेला आहे, चार दात आहे मित्रांनो. दादा जोड घेतला का टांग्यासाठी घेतला?
नाही, गावासाठी घेतला, टांग्यासाठी घेतला.
टांग्यासाठी घेतला का? कसा वाटला लाडू भाऊचा व्यवहार? कसा आहे?
एकदम क्लिअर आहे.
क्लिअर आहे ना? वासरू एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. लाडू वा दा वासरं किती आपल्या दावणीला
आपल्याकडं पा पाच वासरं होते, आता दोन राहिले, तीन दिले.
आता? किती? दाखव दाखवा.
ठीक आहे, हा एक आहे ना, एक आहे.
हा एक आहे ना, हा एक आहे का?
हा हे सांगायची पंचेचाळीस.
याची काय ऑफर आहे? याचे पंचेचाळीस हजार रुपये.
हा हो दोन दाती, गाडीला चालू आहे.
दाताला कसं आहे? दोन दाती का? गाडीला चालू आहे का?
तो बी दो बेच पंचेचाळीस सांगायचे.
हा बी पंचेचाळीस सांगायचे. हा गाडीला चालू आहे.
हा हा बी गाडीला चालू आहे.
व्यवहारात कमी जास्त करू आपण.
हा व्यवहारला बसल्यावर कमी जास्त करू ना.
दादा आपलं नाव मोबाईल सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे.
लाडू भाऊ बोराडे. बाजार का चालू आहे आता सध्या? मंद आहे माल पाहून त्याची का?
एकदम म्हणजे माल पाहून तेजी. हो
सध्या बैलाला जास्त डिमांड आहे का वासराला डिमांड आहे?
वासरांना वासरांना वासरांना.
वासराला जास्त डिमांड आहे. बघू शकता मित्रांनो.